कोमल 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 ज्या वनस्पती आहे तिच्यामधून सूर्यकिरण बाहेर निघू शकतं किंवा एखाद्या माणसाची त्वचा एवढी पांढरी शुभ्र, एवढी पातळ पातळ असते, त्या त्वचेमध्ये आरशासारखं दुसऱ्याचं स्वरूप दिसतं. अशी ती असणारी सैन्य विशैल्य नावाची वनस्पती हिरव्या कलरची आहे आणि या वनस्पतीला लाल रंगाचे फुलं त्या ठिकाणी उगवतात. त्या वल्लीची माहिती हनुमंताला. हो. खरंच रामाच्या डोळ्यावाटा अश्रू वाहू लागलेले आहेत. सर्व वानर त्या ठिकाणी मलन वदान करून श्री खाली बघू लागलेले आहेत. हनुमंता, एक रामावर आलेलं महान मोठं संकट आहे आणि या संकटामधून जर रामाला वाचवायचं असेल तर तुझ्यासारखा निधडा वीर हे काम करू शकतं. येते पाहिजे जातीचे आणि येर गबाळ्याचे काम नाही. आलतू फालतूच या ठिकाणी काम नाही बापा हनुमंता, की नाही? हनुमंताचं चरित्र ऐकायला किंवा लक्ष्मण शक्ती ऐकायला सुद्धा येर गबाळ्याचं काम नाही. इथं सुद्धा रामने जातीवंतच वक्ता श्रोता पाहिजे, तर नाही तर घरून आणलेले, संगतीनं आलेले हे जास्त वेळ टिकू शकत नाहीत. म्हणून खरंच तीर्थवंतापेक्षा श्रवण भक्ती ही सर्वांमध्ये श्रेष्ठ भक्ती आहे. पण तिचा दुष्काळ पडला. शोकांतिका आहे, खूप मंडप मोठं दिसू लागलेला आहे. वाचक सूचकाला आसन सुद्धा मोठं टाकलेलं आहे, पण श्रोत्याचा अभाव आहे. आणि जोपर्यंत श्रोत्याच्या मनामध्ये या ठिकाणी भक्तीची ज्योत निर्माण होत नाही तोपर्यंत कथा ही कथेचा विस्तार किंवा कथेची गोडी किंवा वक्त्याचा आनंद व्यक्त करता येत नाही. म्हणून श्रवण भक्ती, नवविधा भक्तीमध्ये श्रवण नावाची भक्ती ही असणारी श्रेष्ठ भक्ती आहे आणि ती ऐकण्याचं सुद्धा आपल्या नशिबात पाहिजे. तर हनुमंता, तुझ्याशिवाय हे काम होणार नाही.
तू आमुचा जीवदाता, तुवा चुकविली भवयथा.
बहु बोल नगरे सर्वता.
हो.
सद्गुरु तत्वता तो आम्हा.
आमची व्यथा जी आहे, आमची व्यथा काय आहे? जन्म न मरण, जन्म न मरण, ह्याला व्यथा आपली म्हणतात. आणि ह्या जर व्यथामधून जर आपल्याला सुटायचं असेल तर हनुमंताचं चरित्र, हनुमंताला शरण, राम भक्ती ही प्रत्येकानं केली पाहिजे. आता वानराच्या माग, रामाच्या माग एक दुःख लागलेलं आहे, एक व्यथा त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आणि ही व्यथा जर मुक्त करायची असेल तर तुझ्याशिवाय या ठिकाणी दुसरा कुणी करू शकणार नाही. म्हणून हनुमंता, तुझ्या पाया पडतो. कोण पाया पडू लागलेला आहे? डॉक्टर पाया पडू लागला. डॉक्टर सुषेण नावाचा वैद्य पाया पडू लागलेला आहे. कुणाच्या? एका सेवकाच्या, एक दासत्व करणारा भक्त आहे. आणि त्याची दासत्व ही सेवा कशी होती? निष्काम सेवा होती, निष्काम. हे नाही. आणि जो कोणी निष्काम सेवा करतो, जो कोणी निष्काम सेवा करतो, त्याच्या एवढा महाराज भक्तीचा विस्तार दुसरं कोणी करू शकणार नाही. म्हणून सखाराम महाराज, आपण निष्काम सेवा मंडळ स्थापन केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक आम्ही सदस्य आहोत. आम्हाला कशाची अपेक्षा नाही. एक श्रीफळ झालं तरी पुरे झालं, पण कुठेही कार्यक्रम असो, आम्हाला या ग्रुपच्या माध्यमातून समजल्याबरोबर त्या ठिकाणावर बरोबर जाऊन आम्ही या ठिकाणी कोणताही कार्यक्रम, आमच्या निष्काम ग्रुपमधील सर्व वाचक सूचक निष्काम भावनेने सेवा करतात. आणि जे कोणी निष्काम भावनेने सेवा करतात, तीच सेवा देवाला आवडत असते. निष्काम होऊनी शिवनाम उच्चारी, धरोनी अंतरी दृढ प्रेम. निष्काम भाव आणि दृढ भक्ती, त्या दोन्हीची जर सांगड घातली तर मोक्ष तुमच्या आमच्या जवळ आहे. म्हणून असा हा निष्काम करणारा, निष्काम सेवा करणारा एक आमच्या हनुमंतराय.
तुझे.